मुंबईच्या दहिसर टोल नाक्याच्या स्थलांतरावरून आता वाद पेटलेला आहे आणि वसईच्या स्थानिक भूमिपुत्र संघटनेकडून देखील या टोल नाक्याला विरोध करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत या विषयावरती बोलण्यासाठी स्थानिक भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष सुशांत पाटील आहेत. सुशांतजी, काय सांगाल, काय मागणी आहे आपली, का विरोध आहे याला?
मुळात म्हणजे दहिसर टोलनाका हा M S R D C राज्य शासनाच्या अखत्यारीत असतो. हा मुंबई एंट्री पॉइंटचा टोल नाका आहे आणि हा जो स्थलांतरित करण्याचा प्रयत्न करत आहेत तर तो प्रयत्न राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणची हद्द जी आहे, म्हणजे खानिवडा टोल नाका भरल्यानंतर त्या टोलनाक्याची हद्द ही दहिसरच्या टोलनाक्यापर्यंत येते आणि पुन्हा मुंबईमध्ये प्रवेशासाठी हा दहिसर टोलनाका असतो. आणि त्या नियोजन आहे त्याचं दोन हजार दोन ला नोटिफिकेशन आलेलं आणि नोटिफिकेशन झाल्यानंतर हे दोन हजार सव्वीस का सत्तावीस ला सप्टेंबरला हे टोलनाका बंद होणार असे आमच्याकडे कागदपत्र सुद्धा आहेत. मुळात दोन हजार तेवीस मध्ये काहीतरी चार का पाच कोटी त्याला खर्च सुद्धा केलेला आहे. विषय असा आहे की राष्ट्रीय महामार्गाचा प्राधिकरणाचा हा रस्ता आहे, राजमार्ग महामार्ग आहे. आता ह्याच्यावर राज्य शासन टोल वसुली करेल ही मोठी आश्चर्याची बाब आहे आणि हे कायदेशीर नाही आहे. याच प्रश्नावर आम्ही दाद मागण्यासाठी आमचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब यांच्या काल जनता दरबारमध्ये मी स्वतः भेट घेतली, त्यांच्यासमोर कागदपत्र सादर केली आणि कागदपत्र सादर केल्यानंतर त्यांना घटना कशी स्थानिकांना अन्यायकारक आहे, मुळात म्हणजे त्यांना समजून सांगितलं हा दहिसरचा टोल नाका मुंबई एंट्री पॉइंट आहे, हा येऊ नाही शकत राष्ट्रीय महामार्गावर, कारण हा राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा विषय आहे, त्याच्यावर राज्य महामार्ग नाही करू शकत. दुसरी वस्तू अशी आहे की वसईला वसईवरून जी पब्लिक निघते किंवा ठाण्यात जाताना हा जर अगदी वेशीवर जर टोल नाका होत असेल तर त्याची पूर्ण वाहतूक कोंडी ही ठाण्याला जाणाऱ्याला भोगावी लागेल आणि मुंबईला जाणाऱ्याला सुद्धा भोगावी लागेल, म्हणजे वसईवरून निघणाऱ्या. आणि तिकडून येताना जर आम्हाला मीरा भाईंदरला काम आहे तर आम्ही दहिसरला जाणारच नाही आहोत, तर आम्ही आमच्या ज्या हेवी व्हेकल्स आहेत किंवा कमर्शियल व्हेकल्स ते का टोल भरतील? तुम्ही आमच्या टोल हा अगदी घशावर लादताय आणि मुद्दामून लादताय, याच्यावर यांचा स्वार्थ काय आहे? ठीक आहे, हा दहिसरचा टोल नाका काय शिफ्ट करतायत? कारण यांना वाहतूक कोंडी सोडवायची आहे. वाहतूक कोंडी सोडवायला अन्य अनेक कार्यक्रम आहेत. मुंबईच्या दिशेने जाताना लेफ्ट साईडला जुना ऑक्ट्रॉय टोल नाका होता, ऑक्ट्रॉय नाका होता, तिकडे तो हेवी व्हेकलचा टोल नाका बसवू शकतात. त्याच्यापेक्षा दुसरी गोष्ट, उजव्या बाजूला काही मोकळी जागा आहे, तिकडे मुंबईवरून येणाऱ्या अवजड वाहनांना टोल लावू शकतात. आता यांचे फास्टॅग एवढे आहेत, हे बोलतात ना फास्टॅगने ट्रॅफिकच होणार नाही, मग तुम्ही कशाला स्थलांतरित करतायत? तुम्ही छोट्या गाड्यांना सूट दिलेली आहे, मग त्याच्यासाठी वेगळा फ्लायब्रिज बनवा. अनेक पर्याय आहेत, पण काहीतरी लोकांच्या समोर आम्ही काहीतरी पराक्रम केलाय हा दाखवायचा. अहो, हे जर ठाण्याचे आमदार मंत्री आहेत, मग हा मुलुंडचा टोल नाका का त्यांच्या ठाण्यामध्ये घेत नाही?
काय इकडचं आमच्यावर बर्डन मारतायत? काहीतरी करायचं म्हणून करायचं नाही, म्हणून आमचा हा ठाम विरोध आहे आणि ही आम्ही होऊन देणारच नाहीयेत. मुळात म्हणजे हा जरी त्यांनी मीटिंग आणि किंवा काय घेतले असतील, हा कायदेशीर मान्यता भेटू शकत नाही. याच्यासाठी आम्ही कायदेशीर लढू. गणेश नाईक साहेबांना मिळाला भेटल्यानंतर आम्हाला गणेश नाईक साहेबांनी सुद्धा आश्वासन केले तर दोन्ही बाजूला फॉरेस्ट आहे आणि तिकडे रुंदीकरण आणि तिकडे खूप कंजेशन होणार आहे आणि कुठल्याही गरज नसताना हा जर अन्य तुम्हाला पर्याय असून सुद्धा तुम्ही जर टोलनाका जबरदस्तीने आम्हाला लादतायत, अहो त्या घोडबंदर गावातल्या माणसांची काय हाल होतील, त्या मीरा भाईंदरवाल्यांचे काय होतील, आमच्या रोजच्या काय हाल होतील? मुद्दामून काहीतरी करायचं आणि याच्यासाठी एक वेगळं वळण द्यायचं, त्याच्यासाठी आम्ही स्थानिक भूमिपुत्र म्हणून आम्ही याला शंभर टक्के विरोध करू. जिकडे चूक आहे तिकडे शंभर टक्के शासनाला दाखवू. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते, त्याच्याकडे दुर्लक्ष करून, अहो ते काजूपाड्याला दोन खड्डे पडलेले आहेत, ते जे कुमारच्या जवळ दोन तीन खड्डे आहेत, ते काजूपाड्याला खड्डे आहेत, ते यांना बुंजवता येत नाहीयेत. तिकडचे स्थानिक आमदार असून दे किंवा संसद असून दे, त्यांना ते बुंजवता येत नाही आणि टोल नाका आणून इकडे आमच्यावर घशाला लावून काय साध्य करणार आहेत? म्हणून हा एक कायदेशीर बाब होणे शक्य नाही. आणि जर अधिकारी जर मंत्री महोदयांना वेगवेगळ्या योजना दाखवून म्हणजे वेगळं वळण देत असतील तर अधिकाऱ्यांची सुद्धा पोलखोल आम्ही शंभर टक्के करू. आणि आमचं निवेदन आता आम्ही पुढे आमचे प्रोसेस जे आहेत ते कायदेशीर करू आणि शंभर टक्के इकडे टोल नाका होऊन देणार नाही. आम्हाला विश्वास आहे की सरकार आमचं ऐकेल आणि आम्हाला साथ देईल.
अ, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे आपण काय पत्रबित्र दिले का?
बघा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक मुळात त्या खात्याचे नाहीच आहेत, जे एम एस आर डी सीच आहे. आणि त्यांच्याकडे जर त्यांना जर आम्ही पत्र देऊन काय करणार आहेत? त्यांना त्यांच्या मनात आहे इकडे लादायचं तर ते लादणारच ना. पण आम्ही त्यांच्याशी पत्रव्यवहार काय करू? आम्हाला पालकमंत्री आहेत, आम्हाला जो त्रास होईल म्हणून आम्ही आमच्या पालकमंत्र्यांकडे गेलो, म्हणून आम्ही मी आम्ही वसई विरारवाले आहोत म्हणून आम्ही गेलो आणि आम्ही सांगितलं पटवून की असं असं होतं, हे चुकीचं होणार आहे. आणि अहो आम्ही कशाला अर्ज करायला पाहिजेत, त्यांनी स्वतः बघायला पाहिजे त्यांच्याकडचे खड्डे आणि सगळे हे रोज ते या त्या रस्त्याने ये जा करतात. ते हुशार आहेत, ते मी सांगतो, त्यांनी भरपूर विकास कामं केलेली आहेत, पण एवढं सोपं नाहीये की तुम्ही आमच्यावर काही लादाल आणि ही लोकशाहीमध्ये आम्ही होऊन देणार नाहीये.
पालकमंत्र्यांकडून काय म्हणणं आहे?
पालकमंत्र्यांकडून आमचं म्हणणं ऐकलं, त्यांनी वस्तुस्थिती पाहणी बघितलं आणि मला प्रश्न विचारले आणि त्यांनी शंभर टक्के आश्वासन देणार आहे इकडे टोल नाका होणार नाही.
जर टोल नाका झाला तर काय करावं?
टोल नाक्याची एकही वीट आम्ही रचून देणार नाही, होणार नाही, हे शंभर टक्के मी गॅरंटी देतो, कारण हा कुठल्याही कायद्यामध्ये टोल नाका बसणारच नाहीये.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर तीव्र स्वरूपाच्या प्रतिक्रिया ज्या आहेत दहिसर टोल नाक्याच्या स्थ- स्थलांतरावरून आता उमटत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Vasai.